समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव घेत वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरबाबत केलेल्या दाव्यानं एकच खळबळ माजली आहे. याबाबत आज नाशिकमध्ये पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
आणि उद्या सकाळी साडेनऊ वाजता शिबिराला सुरुवात. आदित्य ठाकरे आज रात्रीच येत आहेत आणि माननीय उद्धव ठाकरे उद्या दुपारपर्यंत पोहोचतील. बाकी सगळे आज संध्याकाळपासून जे आमचे प्रमुख वक्ते, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आज संध्याकाळी यायला सुरुवात. तर माझं आपल्या सगळ्यांना आमंत्रण आहे. आपल्या सहकार्याशिवाय शिबिरातले आमचे महनीय विचार हे महाराष्ट्रात पोचणार नाहीत. बोला.
मुंडे साहेबांचं, बाळासाहेबांचं आकर्षण आहे, ए आयद्वारे भाषण त्यांचं होणार आहे.
आम्ही एक प्रयोग करतो नेहमी की आज बाळासाहेब जर आपल्यामध्ये हयात असते तर त्यांनी एखाद्या विषयावरती काय भाष्य केलं असतं. आम्ही हा प्रयोग मुंबईतल्या शिबिरात केला आणि तो फार लोकांपर्यंत म्हणजे नाशिकलाही हा प्रयोग करण्याचा आमचं काम चालू आहे. त्याच्यावर की त्याला तांत्रिक फार बाबी असतात. ए आय वगैरे असं म्हणत नाही मी. ए आय फार पुढली गोष्ट आहे आणि ए आयचा कृत्रिमपणा लोकांना लगेच कळतो कळतो तरी पाहू उद्या किती त्याला आम्हाला यशस्वी होतोय ते.
साहेब, बीड सायबर पोलीसमधले निलंबित पोलीस उपनिरीक्षक कासले यांनी आरोप केला की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी गुप्त बैठका माझ्याबरोबर घेऊन वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्लॅन आखला होता, असं त्यांनी आरोप केला.
नाही, त्यांचं असंही म्हणणं आहे की त्या संदर्भातली मी पोलीस डायरीमध्ये नोंद केली. ते जे निलंबित अधिकारी आहेत त्यांचं असंही स्टेटमेंट आहे की हे जे तुम्ही सांगताय की मला एन्काउंटर करण्याच्या सूचना होत्या, म्हणजे फेक एन्काउंटर्स या महाराष्ट्रात अलीकडच्या काळात किंवा देशात घडलेल्या आहेत, त्याला पुष्टी देणारं हे विधान आहे. पण याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जर हे निलंबित अधिकारी सांगत असतील की मी अशा प्रकारची नोंद अमुक अमुक पोलीस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे, तर ते अधिक गंभीर. जर अशा प्रकारची नोंद पोलीस डायरीत केली असेल तर त्याच्यावरती तेव्हाच ऍक्शन का झाली? म्हणजे वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील, या सगळ्यांचे म्हणजे वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं असं एक प्लान दिसत आहे मला. आणि ते कोण ह्याच्या मागे होते?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.